कालच्या भागामध्ये आपण साती आसरांची अर्धी कथा पाहिलीत, आता संपूर्ण कथा पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. चला तर मग तिथून पुढे सुरुवात करूयात. आज्या, साती आसरा म्हणजे काय र? आई म्हणती नदीला जात जाऊ नको, ढवात साती आसरा राहत्यात, त्या माणसाला पाण्यात वढून घेत्यात. मला साती आसराची गोष्ट सांग की र आज्या, नातू म्हणाला. आरं श्रीमंत्या, साती आसरा म्हणजे भूतं असत्यात. भूताखेताच्या गोष्टी रातच्या सांगू नाहीत, माणूस भ्यापान घेतो. तशी बी आता रात्र जास्ती झालीया, आता झोप तू. उद्या तुला राहिलेली गोष्ट सांगतो. पण तुझ्या आईशीला ह्यातलं काही सांगू नको गड्या, नाहीतर तुला माझ्याजवळ झोपाया पाठवायची नाही ती पद्मिनी. नाही सांगत आईला, पण उद्या राहिलेली गोष्ट सांगायची म्हणजे सांगायचीच बरं का. आज्याकडून उद्याच्या गोष्टीचं आश्वासन घेऊन पोरगं तोंडावर पांघरूण घेऊन झोपण्याचा प्रयत्न करू लागलं. शाप दिलेल्या अप्सरांबद्दल त्याला भलतंच वाईट वाटत होतं. इकडं आज्या उद्याच्या गोष्टीची जुळणी करत करत झोपेची पण आराधना करत होता. इंद्राच्या शापानं साती अप्सरा रौरवात जाऊन पडल्या. तबलजी हत्तीच्या शेणात किडा होऊन पडला. बघता बघता 12 वर्षे उलटून गेली. एका गावात एक महादेवाचा भक्त राहत होता. रोज महादेवाच्या पिंडीची पूजा करायचा. बेलाची पानं वाहायचा. वय उलटून चाललं, पण पोटी मूलबाळ नाही. भक्त खंतावयाचा. कारभारीण आतल्या आत कुढत राहायची. वांझोटेपणाचा शिक्का कपाळी बसलेला. वंशाला दिवा नाय. देव तरी असा कसा हटवादी, ज्याला नको त्याला बक्कळ देतो. एके दिवशी दोघं तडक महादेवाच्या देवळात गेली. महादेवा, आज आम्ही ठरवून आलोय, तुझ्या पिंडीवर डोकं आपटून जीव द्यायचा. महादेवच त्यो, झाला की प्रसन्न. भक्ताची मनोकामना पुरी केली. भक्तिणीला दिवस गेले. कमळाच्या फुलासारखी मुलगी झाली. गावाला आनंद झाला. वांझोट्याला पोर मिळालं. पण आता गाडी ठेसनात थांबेना. दरवर्षी भक्तीण गरवार. माणसं हसायला लागली. त्यांची टिंगलटवाळी होऊ लागली. सगळ्या पोरीच. जाई, जुई, मोगरा, शेवंता. सातव्या पोरीच्या वक्ताला म्हातारीची कंबर बसली. म्हाताऱ्याला उठता येईना असली तरा. कसली चेष्टा लावलीय? कसला तुमचा देव? पोटाला दिल्या त्याबी सगळ्या पोरीच. आता यांची लग्ने कधी व्हायची? तोपर्यंत आपण जगू का? म्हातारी म्हणतीय. सातवी पोरगी जलमली तवा पहिली पोरगी 7 वर्षाची उपवर झाली होती. एकतरी पोरीचा संसार डोळे भरून बघावा असं म्हातारीला वाटलं. रत्नागिरीत एक पाटील हाय, अगदी देवमाणूस. त्याला भेटा, त्यो काहीतरी मदत करल. म्हातारीनं भक्ताला रत्नागिरीला फेटाळलं. पाटलाचा वाडा दांडगा. दारावर सनदी शिपाई. भक्त पाटलाला भेटला.
पाटील, म्हातारपणी देवानं पोटाला सात पोरी दिल्यात. एकापेक्षा एक रूपवान, गुणवान. त्यांच्या लग्नाची चिंता हाय. एकतरी पोरगी तुमच्या गावात द्यायची इच्छा हाय. भक्त म्हणला तसा पाटील हरखला. देवानं त्यालापण सात फळं दिली होती. पण सगळी पोरंच. साती पोरी एकाच घरात येतील. बहिणी बहिणी सुखानं नांदतील. पाटलानं विचार बोलून दावला. भक्ताला तर महादेवच पावला. लग्न लागून सात बहिणी पाटलाच्या वाड्यात आल्या. पाटलाच्या वाड्यात या सात बहिणींचं दिवं उजळलं, उजेड झाला. सगळं नीटनेटकं झाल्यावर म्हातारा म्हातारी महादेवाच्या पायरीवर सुखानं मरून गेली. इकडं सात बहिणींचा संसार फुलला होता. कामात सगळ्या निपुण, सेवेला तत्पर. सगळं चांगलं चाललेलं असताना तिथं आली की नारदाची स्वारी. नारायण नारायण म्हणणाऱ्या नारदाच्या पायावर पाटलानं त्याच्या सात मुलांनी डोकं टेकवलं. सुना आल्या. नारद सुनांच्या पाया पडला. ते बघून पाटील हैराण झाला. नारदमुनी, तुम्ही माझ्या सुनांच्या का पाया पडताय? कोण हाईत या? पाटलाने प्रश्न केला. पाटील, या देवाच्या लेकी तुमच्या पोटी आल्यात. केवढं भाग्य तुमचं थोर असं सांगून. नारद निघून गेलं की थेट इंद्राकडं. इंद्रा, काय केलंस? हीच स्वर्गात अंधार केलास. तिकडं बघ, पाटलाच्या वाड्यात तुझ्या अप्सरांनी उजेड पाडलाय. सगळी नावाजत्यात त्यांना. कळ लावून नारद निघून गेला. इंद्र कोड्यात पडला. काय करावं? पाटलाच्या मागं काहीतरी भुंगा लावलाच पाहिजे. इंद्रानं विचार केला. झालं, चक्र फिरली. देवाचं देवपण माणसाला कळलंय व्हय श्रीमंत्या? कोण म्हणतं देव हाय तर कोण म्हणतं देवबीव सगळं झूट. आपण मरती माणसं, आपल्याला काय कळतंय? आता दुसरी कहाणी सुरू होतीये बघ. म्हातारा आता ही गोष्ट कुणीकडं नेऊन ठेवतो काय की, असा विचार करत नातू आज्याला जास्तच चिकटला. आज्यानं गोष्ट चालू केली. पाटलाच्या वाड्यात एक रानमूंड धनगरीण बाई कामाला होती. अक्षदा पडल्या आन नवरा मंडपातच मरून पडला. बिचारीचं कपाळ फुटलं. फुटक्या कपाळाची कोण आसरा देणार? आईबाप म्हटलं, दिली तवाच मेली, आमचा संबंध नाही. सासरची म्हणाली, आमचं पोरगं खाल्लंस, असली लाज आमच्या घरात नको. बिचारी कुठं जाणार? देव माणसानं, पाटलानं तिला आसरा दिला. बहीण म्हणून सांभाळली. तीही नेकीनं राहिली. पाऊल वाकडं पडू दिलं नाही. महादेवाच्या लेकी ह्या सात बहिणी. यांना भाऊ नाही. महादेवानं त्यांची हाक ऐकली. धनाची धनगरीण तिच्या पोटात पाण्यातून गर्भ सोडला. देवाचीच करणी ती. धनगरीचं पोट वाढू लागलं. 7 महिन्यांचं पोट लोंबकळायला लागलं. गावात काय वाईट पण असत्यातच की.
पाटलाची भावजय त्यातलीच. घाटावर धुणं धुवायला गेली अन हे धुणं धुवत बसली. पाटलावर आळ आला. बातमी गावभर पसरली. पाटलाला देव मानला पण त्याचे पाय मातीचे निघाले. पाटलाच्या वाड्यात रानबुंड बाईला हात लावायचे धाडस दुसरं कोण करल? गावकरी न्हाय न्हाय ते बोलू लागले. इंद्रानंच ह्यो कली भडकवलेला. पाटलाचा न्याय गावात केला. पाटलावर दगडफेक केली. पाटील रक्तबंबाळ झाला. पाटलाच्या वाड्याला आडणं लावायचा, कुलूप लावण्याचा आदेश झाला. पाटलाला दिवस गावात फिरायची बंदी केली. पाटलाच्या घरावर बहिष्कार टाकला. पाटील दुःखी कष्टी झाला. आपली बहीण धनाची धनगरीण, तिचं पाऊल वाकडं पडलं असलं, आपल्यावर आळ आला. पण बहिणीसाठी सगळं सोसलं पाहिजे. पाटील विचार करत होता. दिसामासी दिस गेलं. धनगरीण प्रसूत झाली. गुराच्या गोठ्यात बाळ जन्मलं. सख्ख्या आईनं टाकून दिलं, पण गायीनं सांभाळलं, दूध पाजलं. पाटील देव्हाऱ्यात एकटाच देवाशी बोलत बसलाय. देवा, बाबा का कोपलायस माझ्यावर? कंचं पाप घडलंय माझ्याकडनं म्हणून ही सजा मला देतुयास? पाटील, देव न्हाय देव्हाऱ्यात. तुमच्या घराला आडणं बसलीत, कुलपं लागली, तीच कुलपं काढायला अन आडणं तोडायला मी आलोया. गोठ्यातनं आवाज आला. कोण बोलतंय बघायला पाटील गेला तर हे तान्हं बाळ त्याच्याशी बोलतंय. पाटील धन्य झाला. पाटलिणीनं त्या माऊलीला, धनाच्या धनगरणीला न्हाऊ माखू घातली. माऊले, तुझ्या पोटी देव जन्मलाय. तू देवाची आई झालीस. पाटलीण म्हणाली. वाड्यात आनंदाचं भरतं आलं. सात बहिणींना भाऊ मिळाला. खायचा, प्यायचा आणि झोपी जायचा. म्हणून मग सगळ्यांनी त्याचं नाव ठेवलं आळशी अवधूत. ह्यो आळशी अवधूत झुटिंग कसा झाला अन त्याच्या सात बहिणी साती आसरा कशा झाल्या हे आता उद्या बघू. म्हाताऱ्यानं आज मी नातवाला अधांतरीच तरंगायला लावलं होतं. झुटिंग म्हणजे काय असलं? नातू विचार करत होता. छोटा आळशी अवधूत खुर्चीवर बसून सात बहिणींना, पाटील पाटलिणीला 16 सहस्र 18 पुराण ग्रंथगाथा शिकवू लागला. 16 दिवस झाले. आता शिक्षणाचा शेवटचा दिवस. तेवढ्यात आली की नारदाची स्वारी. आळशी अवधूतला बघून नारद त्याच्या पाया पडला. नारद मुनी, तुम्ही मागच्या वेळेला माझ्या सुनांच्या पाया पडलात. आता या अवधूताच्या पाया पडलात. कोण हाय ह्यो, सांगा तरी? पाटील म्हणालं. पाटील, इंद्राच्या शापानं हत्तीच्या शेणात किडा होऊन पडलेला तबलजी आता देव अवतार घेऊन या माऊलीच्या पोटी आलाय. ह्योच तुमचा रक्षणकर्ता हाय.
नारद असं सांगून गेला तडक स्वर्गात. इंद्रा, काय केलंस? पाटलावर आळ आणून तू त्याला मारहाण करायला लावलीस. घराला आडणं लावली, कुलपं लावलीस. आता त्यो आळशी अवधूत ती कुलपं जाग्यावर ठेवील का? नारद निघून गेला. इंद्र विचारात पडला. काय करावं बरं? इंद्राला उत्तर सापडलं. शंकर पार्वतीचं अन गंगाचं भांडण झालं होतं. गंगा रुसून बसली होती. इंद्र तडक तिच्याकडे गेला. काय करतीस गंगे? ते शंकर पार्वती तिकडे मजेत हायत अन तू इकडं झुरत बसलीयास. काय करू इंद्रा? त्यो देवाचा देव महादेव माझ्यावर रुष्ट झालाय. कधी त्याला दया फुटतीय कुणास ठाऊक. अशी नाय त्याला दया फुटणार. खाली पृथ्वीवर जा. दगडाला जीभ लाव. नदी नाला आटिव. तळी कोरडी कर. पाण्याचा टिपूससुद्धा दिसू देऊ नकोस. माणसं मरू दे, प्राणी पक्षी मरू दे, गुराढोरांना जित्राबाला प्यायला पाणी मिळू देऊ नकोस. मग शंकराला तुझी आठवण येईल. माझं बी काम होईल. रत्नागिरीत एक पाटील हाय, त्याच्या सात सुनांचा बी बळी घेती असं म्हणल्यावर शंकरबी ताळ्यावर येईल बघ. इंद्राचं बोलणं ऐकून गंगाला काहीतरी आशा दिसली. तिनं दगडाला जीभ लावली. पृथ्वीवरचं सगळं पाणी आटवलं. भयानक दुष्काळ पाडला. प्राणी माणसं तडफडून मरू लागली. रांजणढव भलताच खोल. त्याचं बी पाणी आजतागायत कधी आटलं नव्हतं. कावड घेऊन पाटील रांजणढवाला आला. आकाशात चांदणं चमचम करत दिसावा तशी गंगा ढवात चांदव्यासारखी चमचम चमकतीय. आता ह्या वक्ताला रं हिथं कोणच बाई माणूस दिसायला लागलंय. पाटील थरथरायला लागला. पाटील, घाबरू नकासा. मी गंगा हाय. मीच अख्ख्या पृथ्वीवरचं पाणी आटवलंय. पाणी पाहिजे असल तर सात कोऱ्या सुवासिनीला मला अर्पण करा. नाहीतर सगळीच तडफडून मरचाल. गंगा म्हणाली. पण देवी, हे आखरीत कशापायी? तुला वाटलं तर माझं प्राण घे, पण गावाला सोड. पाटील, तुमचा प्राण घेऊन काय करू? माझा बळी मला दे. पाटील मोकळी कावड घेऊन घरी आला. गावकऱ्यांनो, मोठं संकट आलंया. गंगेचा कोप झालाय. सात कोऱ्या सवाष्णींचा बळी मागतीया. ज्याच्याकडं चार हायती त्यानं एक द्यावी. सगळे मिळून हे संकट निस्तारू. पाटील म्हणालं तसं गावकरी खवळलं. पाटील काय भरमीशेठ झालाय का काय? मागची सजा विसरला का काय? हाणा रं ह्या पाप्याला. असं म्हणत गावकरी पाटलाला मारू लागलं. रक्तबंबाळ अवस्थेत पाटील घराकडं गेला. सगळी कथा सांगितली.
थोरली सून कमळावती पाटलाला म्हणाली, मामंजी, गावात न जाता आम्हाला सांगितलं असतं तर ही वेळच आली नसती. ती बहिणींना म्हणाली, माझ्या बहिणींनो, चांगला चुंगला स्वयंपाक करा. दुरड्या भरून घ्या. सवाष्णींचं शालू नेसा. दागिनं ल्या. मळवट भरा. आता आपलं माघारी येणं नाही. हे माझ्या भावा, आळशी अवधूता, गाडी जुंप. आम्हाला नदीला नेऊन सोड. आम्हाला गंगेच्या पूजेला जायचं आहे. झालं, तयारी सुरू झाली. स्वयंपाक झाला, निवद नारळ झालं, दुरड्या भरल्या, शालू नेसल्या. पाटील गहिवरले. पोरींनो, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. तुम्ही गावासाठी, सगळ्या माणूस जनावरांसाठी जीव देताय. तुमची कहाणी आयाबाया जिवंत ठेवतील. तेवढ्यात छोट्या आळशी अवधूताने खिलारी बैलाची गाडी जुंपलीय. खांद्यावर घोंगड्यांची भाळ भरलीय. हातात वेताची छडी घेतलीय. गाडी निघाली. साती बहिणी गाडीत बसल्यात. पाटलाला पाटलिणीला आपल्या नवऱ्यांना हात करताहेत. गाडी नदीला लागली. आळशी अवधूतानं नदीच्या कडेला गाडी सोडली. घोंगडं खाली घेतलं आणि बघता बघता झोपी पण गेला. जाग आली तेव्हा बहिणी दिसेनात. रांजण ढव गच्च भरलाय. नदी दोन थड्या भरून वाहतीय. आळशी अवधूतानं ढवात उडी मारली. कुठं पाताळाचा साधा पदर पण दिसेना. आळशी अवधूत पोहत पोहत पार भुई पाताळापर्यंत गेला. तिथं त्याला एक महाल दिसला. महालाच्या दरवाजाला कुलूप. आत सात बहिणी कोंडून ठेवलेल्या. गंगा इंद्राला गेलीय सांगायला. आळशी अवधूतानं कुलपावर वेताची छडी मारली. कुलपाचं चार तुकडं झालं. अवधूताला बघून बहिणी रडू लागल्या. अवधूता, अरे आमचं काय बरं वाईट व्हायचं ते होऊ द्यायचं. तू कशाला जीव धोक्यात घातलास? मी तुम्हाला कसं काय होऊ देईन? चला माझ्याबरं. म्हणत त्यानं सगळ्यांना पाण्यावर आणलं. गाडीत बसवून घरी आणलं. हिकडं गंगा इंद्राला घेऊन खाली आलीय. बघते तर दरवाजे उघडे. कुलपाचे चार तुकडे झालेले. असं कसं झालं? हां, नक्की त्या आळशाचंच काम असणार. इंद्रा, तू पुढं हो. मी त्यांना घेऊन येतेच. इकडं इंद्र पुढं जात नाही तोवर विजा चमकायला लागल्या. वादळ वारा पाऊस आला. पाण्यानं गावच्या गावं खरडून नेली. पाणी पाटलाच्या वाड्याला भिडलं. जलप्रलय आला. गंगा खदखदाट करत म्हणाली, पाटील, सुना देता का करून टाकू सगळं जलमय? अवधूता, ही बया न्हाय ऐकायची. बळी घेतल्याशिवाय तिचा कोप न्हाय थांबणार.
चल बया गंगे, आम्ही तयार आहोत, म्हणत त्या पाण्यात शिरल्या. तुम्ही जाताय तर मी कशाला थांबू, म्हणत आळशी अवधूत पण पाण्यात शिरला. पाण्यात सगळे गुडूप झाले. त्यांना घेऊन गंगा थेट महादेवाकडं कैलासावर गेली. महादेवा, करू का यांचं बरं वाईट? घेऊ का यांचा बळी? मला इंद्राची परवानगी हाय, गंगा महादेवाला म्हणाली. महादेवानं इंद्राचा कावा वळखला. त्यानं इंद्राची समजूत काढली. इंद्रा, त्यांच्या चुकीचा किती राग धरशील? देवाला हे शोभणारं नाही. इंद्र वरमला. गंगे, अगं तू जीवनदायिनी. तुझं पाणी म्हणजे अमृत. तूच जर भक्तांचे जीव घ्यायला लागलीस तर कसं होईल? गंगेला तिची चूक कळून चुकली. ती सात बहिणींना म्हणाली, तुम्ही माझ्या पानमहालात राहाल. जिथं जिथं पाणी तिथं तुम्ही असाल. ह्यो आळशी अवधूत पाण्याच्या बाहेर राहून तुमचं रक्षण करत राहील. सुवासिनी तुमची पूजा करतील. तुम्ही दिलेला आशीर्वाद पूर्ण होईल. लोक तुम्हाला दोन मान तुम्हाला देतील. एक लग्न झालं म्हणून सुवासिनीचा आणि दुसरा वयात न येता कुवाऱ्या राहिल्या म्हणून कुवारणीचा. ह्यो झुटिंग धनगरणीच्या पोटी जन्माला आला म्हणून कडेला राहून बोकडा कोंबड्याचा मान घेईल. तुम्ही गोड्या निवदाचा मान घ्याल. कलियुगात तुमची कहाणी खेड्यापाड्यात सांगितली जाईल. खेड्यातलं खेडं चुकलं म्हणून आड्याचं आडं तुमची कहाणी चुकवणार नाही. तथास्तु, म्हणून गंगेनं त्यांना वर दिला. तवापासनं साती आसरा आणि झुटिंग कलियुगात पूजला जातो. ही भूतं नाहीत श्रीमंत्या. ज्यांनी माणसांसाठी आपला बळी दिला ती माणसांचा बळी कसा घेत्याल? तवा श्रीमंत्या, सात आसरांना झुटिंगाला भ्यायचं नाही. झाली आमची गोष्ट. कशी वाटली? लई भारी आज्या, नातू खुश झाला होता. आता सवडीनं पुन्हा कवातरी निळावंतीची गोट सांगीन. पण तुपल्या आईला सांगायचं नाही. झोप आता. नातवाच्या झापड येणाऱ्या डोळ्यांपुढं अजून पाण्यातलं चितार दिसत होतं. गावच्या नदीचा डोह दिसत होता. आळशी अवधूत त्याला भलताच आवडून गेला. तुम्हाला ही साती आसरांची कथा कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. या कथेचा पहिला भाग पण मी अपलोड केला आहे, तोही नक्की ऐका. धन्यवाद.